तर मित्रांनो स्वागत आहे माझ्या दुसऱ्या पार्टमध्ये. आता आम्ही परत हा डोंगर उतरत आहोत. आमचा आता परत परतीचा प्रवास सुरू झालेला आहे बघा.
मी कलमा बांधायला ही घेतली शेवाळ.
अरे इकडनं का आपल्याकडे नाही भेटत?
आपल्याकडे नाही मिळत.
बापरे, हे बघा, हे काय ते आठवण म्हणून कलम बांधायला शेवाळ नेलं नाही. गुटी कलम बांधणार आहे जर, गुटी कलम. तुम्ही वरती येतानाचा ब्लॉग बघितला नसेल तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आता मी परत हा डोंगर उतरतानाचा हा ब्लॉग बनवतोय. बघा अजूनही भाविक येत आहेत दर्शनासाठी. धुक्यामुळे दिसत नाही काय नीट. उतरताना काय वाटलं नाही, मात्र उतरताना हे बघा कसे उतरत आहेत ते. आणि हे वरनं पण येत आहेत, कसे उतरते बघा. हे बघा इथं साखळी आहे, त्याला पकडून उतरायला लागते. आणि इकडे खालती पूर्ण धुका. तर चढतानाचा अनुभव वेगळा होता आणि हा उतरतानाचा अनुभव एकदम वेगळा आहे बघा. हे बघा कुठं जात आहेत खालती ते.
नागेश्वरी गड हा जेवढा चढणं सोपं आहे ना, त्याच्यापेक्षा उतरणं खूप कठीण आहे.
हम्म. बरोबर बरोबर आहे. आमचे मागचे सगळे आहेत
अरे बापरे, मार्गदर्शक
मार्गदर्शक.
सांग, पुढच्या वर्षी आवाज येणार आहेत, पण विचार करून येतील,
हम्म. हम्म. नक्की पुढच्या वर्षी येणार ते.
नक्की येणार पुढच्या वर्षी.
तुम्ही काय नको सावकाश ये तू.
नो कमेंट्स.
हे बघा उतरताना किती कठीण आहे ते. चढताना काय वाटत नाही, पण उतरताना जाम वाट लागते.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
नमस्कार.
नमस्कार. तर कसा वाटला एक्सपिरियन्स?
लय भारी वाटला.
बस पुढच्या वर्षी लवकर येणार.
पुढच्या वर्षी लवकर येणार आम्ही. हा.
तुम्ही सुद्धा याल तेव्हा पावसाचा अंदाज घेऊन या. इथे पुढे धबधबे आहेत दोन, रिस्की आहेत ते थोडे. पहिलाच एक्सपिरियन्स होता एवढा मोठा ट्रेकचा. हे बघा अजूनही किती धुका आहे ते. आम्ही सकाळी सहा वाजता घरातनं निघालेले आणि आता वाजलेत दुपारचे तीन वाजलेत, तीन. म्हणजे बघा आम्हाला किती टाइम गेला तो दर्शन घ्यायला. मात्र काय नाही, आमचा पूर्ण दिवस हा देवाच्या दर्शनासाठीच होता. तर आता उतरताना बघूया कसा बाकीच्यांची धमाल होते ती. चढताना काय एवढा वाटत नाही, तर उतरताना जाम वाट लागते. आम्ही जेव्हा जात होतो ना तेव्हा जाम गर्दी होती, त्यामुळे जरा उतरताना प्रॉब्लेम होत होता. आणि आमच्या वेळी आता एवढी गर्दी नाही, त्यामुळे आम्ही सहज आता उतरू शकतो. मित्रांनो ट्रेकिंग करायची असेल तर एकदा नागेश्वरीला नक्की या. खेडमध्ये खूप मजा असते. तर हा बघा आता धुका गेलेला आहे. ते कुठं लोक आहेत ते खालती, एवढं खालती अशी लोक आहेत. आणि इकडं अजून उतरतायत खालती.
आम्ही सुद्धा उतरतो खालती. हे बघा कसे साखळी धरून उतरतात ते. आणि इकडं खालती सुद्धा माणसं आहेत ते. आणि या आमच्या गाड्या बघा कुठं आहेत तिकडे, एवढं तिकडं दिसत पण नाही, एवढं तिकडं आमचे लांब गाड्या आहेत. आणि एवढं आम्ही आता ट्रेकिंग करून आलो. तीन तासाच्या वरती ट्रेकिंगला लागले आणि दीड तासापेक्षा जास्त आज श्रावण सोमवार असल्यामुळे आम्हाला लागला. पाऊस सुद्धा थांबलाय, त्यामुळे आता डोंगर सुद्धा चांगले दिसायला लागलेत. हे सगळे आमचे आता हे मंडळी चाललेत समोर. हे बघा खालती खालती गाड्या आहेत ह्या, इथे गाड्या आहेत आमच्या इथे. ते बघा दिसतंय तुम्हाला, वरनं आले एवढं डोंगरावरनं. खूप भारी वाटला, खूप भारी एक्सपिरियन्स, कडक एक्सपिरियन्स. डोंगर चढताना जाम दम लागतो, मात्र उतरताना दम नाही लागत. मात्र स्लिपरी आहे, पाय वगैरे घसरू शकतो आणि मुरगळण्याची शक्यता आहे. मात्र चढताना सगळेजण एकत्र होते, त्यामुळे काय वाटलं नाही एवढा गोंगाट किचाट वगैरे होता. आणि आता उतरताना थोडा सावकाश सावकाश उतरायला लागतंय बघा, हळूहळू उतरायला लागतं. चढताना एवढं काय वाटत नाही.
अरे तेजा तेजा तुला झूम करतो.
या.
चढायला काय वाटत नाही उतरायला. सगळे नक्की या.
हा मर्दा, उतरतानाचा एक्सपिरियन्स.
सगळ्यांनी या ट्रेकवरती नक्की या, एकदा नागेश्वरी करून पहा.
इथं दगडी कशी आले ते वाहून पावसातनं. मित्रांनो जाताना आम्ही पाच सहा वेळा थांबत गेलो, मात्र आता उतरताना नॉनस्टॉप उतरत आहोत, कारण जोश आता वाढलेला आहे आणि गर्दीसुद्धा नाही आहे. आणि उतरण असल्यामुळे एवढा दमसुद्धा लागत नाही. पहिली जी आम्ही स्टार्टिंग केली ना ती तुम्ही प पहिल्या पार्टमध्ये बघितलीच असेल किती आम्हाला दम लागलेला तो. शाप सगळ्यांची वाट लागलेली, पाच पाच मिनिटाला थांबत होते. आणि सोबतीला पाण्याची बॉटल आणि खाण्यापिण्याची वस्तू आणा, कारण वरती काय असं मिळत नाही आहे.
फक्त पाणी भेटतो.
हां, फक्त पाणी म्हणजे धबधब्याचा पाणी वगैरे असतं, त्यामुळे पाणी भेटेल, पण बॉटल रिकामी मात्र आपली आणा सोबत. आणि खायला घेऊन या भरपूर, कारण स्टार्टिंगला गड डोंगर चढताना जाम दम लागतो. तर जाताना तुम्ही बघितले असेल ह्या वाटेवर किती गर्दी होती आणि कसे हळूहळू चालत होते. आणि आता बघा कसे जात आहेत ते फास्ट फास्ट. थोडा नाश्ता करूया. तर तुम्ही मगाशी बघू शकता जराशासाठी पाऊस आलेला, रेनकोट वगैरे घालायला लागलेला आणि आता कडकडीत ऊन आला एकदम, चटका मारतो एवढा कडक ऊन आलाय. हे पण दगड पण बघा कसे चिपचिपीत झाले, जरासा पाऊस आला त्यामुळे. जातानाच्या व्हिडिओ तुम्ही पार्ट वन मध्ये बघितला, इथे आपण पाणी पिण्यासाठी भरलेलं. आता सुद्धा जाताना पाणी घेत आहोत भरून. मला पण दे पाणी. हो, इथं डायरेक्ट खालती. तर खूप भारी एक्सपिरियन्स आहे या नागेश्वरीचा. हे बघा आता डोंगर बघा असा ऊन आलाय तो दिसतोय एकदम. अजून दीड तास आणि ते प-, पहिल्या स्टेपिंग होते ना त्या सतरा वीस मिनिटाच्या, असा अजून दोन तासाचा अजून रूट बाकी आहे.
ताकद अजून आहे बाकी, कारण एवढा उतरताना दम नाही लागत आहे. तर तुम्ही तिथपर्यंत लाईक वगैरे करून घ्या व्हिडिओला. मी पुढचा दाखवतो अजून काय काय आम्ही कुठे जात आहोत काय फिरायला वेगळीकडे. ते बघा इथं आम्ही गेलेलो आहोत डोंगराच्या पलीकडे आणि आता उतरतो बघा. पाऊस येतोय परत, काय पाच पाच मिनिटासाठी पाऊस येतोय आणि सारखा रेनकोट घालायला लागतोय. परत आता रेनकोट घालायला लागेल की काय कळत नाही, जोरात येतोय पाऊस परत. आणि इथं खालती अजून उतरायचं आहे. तर या नागेश्वरीच्या मेन स्टेप आहे, तिथं आम्ही स्टार्टिंगला जाम दमलेले होते. थोडा ग्लुकोज वाढवतो शरीरातला. तुम्ही माझा पहिला व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा. इथे इथे आम्ही कसा एन्जॉय करत गेलेलो स्टार्टिंगला आणि नंतर काय झालेलं आमचा. उतरतोय जरा पाय जास्त लोड पडतोय, चढताना पटापट गेलेले. बाकीचे अजून खालती चालत असतील, अजून अजून इथनं पाऊण तास तरी लागत जायला. पावसाळ्यातच मजा आहे खरी, फक्त रेनकोट का घातला तर मध्ये दप्तर आहे म्हणून थोडा भिजाय नको म्हणून रेनकोट घातला, नाही तर पावसाळ्यात ते बघा असे विदाऊट रेनकोट तर भारी खूप मजा येते.
रेनकोटचा काय फायदा नाही झाला, तरी पण भिजून गेलो.
हम्म. बस तू घरात ओरडतील तुला. आता असे चालता तसे दहा पंधरा वेळा वाकडे तिकडे टर्न मारले की आम्ही परत गाडीची इथं पोचू. म्हणजे अजून तरी पण पाऊण तास चालायचं आहे. बापरे, शाप कुत्या गेल्या, शाप कुत्या. तंगडी पण जाम झालेत आणि त्यात पाऊस झिरमीर झिरमीर करताय, पूर्ण जोरात पण येत नाही आणि बारीक पण नाही. तर फायनली तीन तासाचा ट्रेकिंग करून आम्ही परत रस्त्यावरती आलेलो मेन. हे बघा आधी कसे पोचलेत आणि दम खात आहेत. हे बघा धबधब्यात पण गेलेत, दमलेत ते सगळे. तर हे बघा आता सगळे दमून आले तीन तासाचा ट्रेकिंग करून आणि कुठं धबधब्यात गेलेत ते पोहण्यासाठी. मी पण जातो जरा फ्रेश व्हायचं आहे. शाप घामाटले, ऊन वगैरे आले. हे बघा असे धबधब्यात लोळतायत ते. एवढा तीन साडेतीन तासाचा ट्रेकिंग करून आलेत आणि आता कुठलेत ते सगळे तोंड वगैरे धुत आहेत. तर आता मी सुद्धा थोडा तोंडावर पाणी मारतो, जाम दम लागला. ह्या पप्प्याला वगैरे सगळे दमलेत. हे बघा क्लोज इन बघा, क्लोज इन.
मी मोबाईल
तर अमरदा कसा वाटला ट्रेकिंग?
जबरदस्त.
काय सकाळपासून तोच बोलताय, दुसरं बोल. काय नाही बोलू शकत. <laughs> तुझा दा काय कसा वाटला?
मस्त, एक नंबर.
हा पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी नक्की.
लवकर या.
हा.
A few minutes later.
हे बघा त्या धबधब्यावर सगळे चपला चकाचक करून घेतलं नाहीत. हे आता परत चिखलात जाणार, रबडीतनं रबडीतनं चिखल बघा ना असं जाता बघा असे. हे बघा क्रॉक्स, ट्रेकिंगवाले क्रॉक्स. हे बघा सगळे निघालेत परत घरी जायला. चिखली रबडी उडवा, चिखल उडवा, उडवा चिखल उडवा.
चमाक. खूप भारी एक्सपिरियन्स होता आमचा हा ट्रेकिंगचा, खूप मजा आली. जाताना फक्त दम लागला, येताना काय वाटलं नाही एवढा, झपकन आलं. सकाळी जाम गाड्यांची गर्दी होती ना, आमची गाडी लय लांब आम्हाला लावायला लागली. आमची आता गाडी याचं जरा ढकलायला लागते काय काय कळत नाही, बघूया. चिखलात आहे मागं, सकाळी गर्दी होती त्यामुळे इथं पार्किंग केलेली. हे पोरं सगळे गेलेत पुढं. येईल काय नाही, धक्का मारायची गरज लागत आहे. आली आली. गाडी कशी पुढे मागे करून फिरवायला लागते जरा. दोन्ही साईडला चिखल आहे, गाडी रुतू शकते. थोडं पप्यादा करतोय पुढे मागे गाडीला. तो बघा डोंगर आता कसा दिसतोय तो. तर निघालेली आहे आमची गाडी आता. चिखल बघा किती उडायला इथं. ते आम्ही का आता मी कसा जाऊ, हे गेलं मला ठेवून, मला ठेवून गेले. आता या चिखलातनं काय चालत जाऊ मी, वाट लावलं शे, रबडीत ना चालत जायला लागल. अरे मला ठेवून गेले. <laughs> हे पण आहेत माझ्यासोबत, तिघ जण चालत आहेत मागणं रबडी क्रॉस करायला. परत जाण्यासाठी गाडी हे करतायत, तयार करतायत, चटई वगैरे अंतरतील. हे बघा कसे दप्तर लावलं नाही. पुढं आपली दुसरी गाडीत पण बघूया काय विषय आहे तो. हे पुढं बसलेत दोघं जण. हे काठी घरातली होती काय रे? हा हा मग ठीक आहे. मला कोणाच्या कंपनीतली आणली होती काय? हा, हे आपली दुसरी गाडी पण झालेली आहे. ट्रेकिंग झालेली आहे आमचं ट्रेकिंग नागेश्वरीची सक्सेसफुल. आता फक्त घरात जायचा बाकी आहे. इकडे देवादा गाडी चालवतोय. देवादा सगळ्यात आधी उतरला. तर आम्ही परत आता परतीच्या प्रवासाला निघालो. हे बघा,
दोरी बांधलेली तशी बांधायला नाही काय ती बारकी?
आता बघूया घरात जाऊन भेटतो तुम्हाला direct.
One eternity later.
तर आम्हाला आता पोचायला आठ वाजले. हे बघा सगळे पोचलेले आहेत. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.